अंगणवाडीत पोषण आहारात मेलेल्या माश्या आढळल्याने एकच खळबळ. दोषी अंगणवाडी सेविकेवर कारवाईची मागणी, पालकांचा तीव्र संताप. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील अंगणवाडी क्रमांक पाच मध्ये तीन ते सहा वर्षे वयोगटातील बालकांना देण्यात आलेल्या पूरक पोषण आहारात मेलेल्या माश्या आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. या गंभीर निष्काळजीपणामुळे बालकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून संतप्त पालकांनी दोषी अंगणवाडी सेविकेवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. याबाबत ग्रामस्थांच्या वतीने सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी प्रकाशा येथील अंगणवाडी क्रमांक पाच मध्ये वेळापत्रक आहार न देता दररोज नियमितप्रमाणे आदिवासी बालकांना पोषण आहार म्हणून खिचडीचे वाटप करण्यात आले. मात्र अन्नात मेलेल्या माश्या आढळताच पालकांनी अन्नाचे नमुने पाहून तीव्र संताप व्यक्त केला. कुपोषणमुक्तीचा दावा करणाऱ्या प्रशासनाच्या नाकाखालीच चिमुकल्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचे या निंदनीय प्रकारामुळे स्पष्ट झाल्याची प्रतिक्रिया पालकांनी व्यक्त केली. या घटनेचे गांभीर्य ओळखून गावातील जागरूक नागरिकांनी एकत्र येत सरपंच व ग्रामविकास अधिकाऱ्यांची भेट घेतली. संबंधित अंगणवाडी सेविकेच्या हलगर्जीपणामुळे मुलांचे आरोग्य धोक्यात आले असून त्यांच्यावर तात्काळ व कडक कारवाई करण्यात यावी, अशी ठाम मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सरपंच राजनंदिनी भिल यांनी प्रकरणाची गंभीर दखल घेत निकृष्ट दर्जाचा आहार व स्वच्छतेचा अभाव खपवून घेतला जाणार नाही, असे आश्वासन दिले आहे. दरम्यान शहादा तालुक्यातील अनेक अंगणवाड्यांमध्ये पूरक पोषण आहारासाठी वाटाणे, तांदूळ, डाळ यांसारख्या जिन्नसांचा निकृष्ट दर्जाचा पुरवठा होत असल्याच्या तक्रारी आधीपासून आहेत. त्यातच सेविकांकडून हलगर्जीपणा होत असल्याने पालकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर केवळ प्रकाशा नव्हे तर संपूर्ण तालुक्यात पेसा गावातील अमृत आहार योजना व पूरक पोषण आहार लाभार्थ्यांना नियमानुसार आणि दर्जेदार अन्न मिळत आहे की नाही, अमृत आहार एक व दोनचे मासिक बिल किंवा पूरक पोषण आहार बिल याची सखोल तपासणी समक्ष लाभार्थ्यांमध्ये जाऊन सीडीपीओ चौधरी यांनी करणे अत्यावश्यक असल्याची मागणी तालुक्यात केली जात आहे. बालकांच्या आरोग्याशी कोणतीही तडजोड न करता दोषींवर ठोस कारवाई करतील का फक्त पंख्याखाली बसूनच चौकशी होणार याकडे पूर्ण तालुक्याचे लक्ष लागून आहे. स्टार के टीव्ही न्यूजसाठी कैलास सोनवणे, मुख्य संपादक, शहादा.
आज रोजी चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत प्रकाश येथे प्रकाशा येथे आम्ही एक निवेदन देण्यात आलेले आहे. भवानी प्रकाशा अंगणवाडी क्रमांक नंबर पाच या अंगणवाडीमध्ये आहार आणि पोषण खूपच खराब देण्यात लहान बाळांना येत आहे. त्याचप्रमाणे आम्ही तक्रार देण्यात आलेले आहे ग्रामपंचायताला की ब लहान बाळाचे आणि आदिवासी समाजाची फसवणूक करतात. आणि त्यानंतर बावीस एक दोन हजार सव्वीस रोजी साडेबारा वाजता वार शुक्रवार त्या रोजी शंकर शांतीलाल भिल त्या ते यांची मुलगी विष्णवी शंकर भिल हे त्या रोजी अंगणवाडीत आहार घेण्यासाठी अंगणवाडीत गेले. त्याचप्रमाणे आहार देण्यात आलेला पोषणमध्ये डाळ भातमध्ये माशा आढळली. माशा आढळल्यानंतर मुलीची आई ते प्रमाणे अंगणवाडी सेविका आणि ते मॅडमाला बोलले, संगीता मॅडमाला, की बाई असं माशा देऊन तुम्ही जेवण घालतायत लहान मुलांना, काल उठून काय घटना झाली तर याची जबाबदारी कोण घेणार? काल उठून कधी लहान बाळाला कधी हे एकदम खूपच खराब परिस्थिती, गंभीर बीमार झाले, त्यानंतर प्रशासन जबाबदार राहणार या सरकार जबाबदार राहणार, ते याचे कोण जबाबदार राहणार? ते प्रमाणे आम्ही ग्रामपंचायताला तक्रार दिले. त्याचप्रमाणे आम्ही जो अंगणवाडी मॅडमाला बोलले की तुम्ही असं तक्रार कमसे कम दहा पंधरा वेळा आम्ही ही तक्रार तुमची सहन केलेली, आता तुम्ही समक्ष माशा जेवणामध्ये दिसतायत, तुम्हाला समक्ष दाखवते, तरी पण तुम्ही सांगतायत की तुम्ही तुम्हाला काय हॉटेलमधून चांगलं जेवण आणून देऊ, हा तुम्हाला काही असं जेवण खायचं असेल तर खा, नाही तर मग तुम्ही फेकून द्या, असं आम्हाला उडाउडीचे विषय बोलतात आणि धमक्या देण्यात येतात. त्याचप्रमाणे आम्ही आदिवासी समाजाचे जो कार्यकर्ता आहेत, जो जे आदिवासी भवानी हटी टीम, त्याचप्रमाणे आमचे ही तक्रार ग्रामपंचायताला देण्यात आलेला आहे की वो आदिवासीचे साथ खिळवाड करतायत अंगणवाडी क्रमांक पाच. ते नंतर वो गुजरात आणि सौराष्ट्रमध्ये आमच्या समाजा कामाला जातात. त्याचप्रमाणे जो मॅडम आहे तिथे संगीता मॅडम, ते अंडे वगैरे जो आमचे हक्काचे शासन आम्हाला निधी इतकं कोटी गणती दिलेलं आहे, आमचे हक्क आहे, आमच्या शासनाने जो दिलेला हक्क आम्हाला मिळत नाही बराबर, आणि ते जे गापागोपी चालतात अंगणवाडीमध्ये, त्याचप्रमाणे आम्हाला ही तक्रार आहे की मॅडमवर कारवाई होण्यात यावी, ही आम्हाला ग्रामपंचायत आणि शासनाला मागणी आहे.